अभंग क्रमांक नव्याण्णव. अन्नाच्या परिमळे जरी जाय भूक, तरी का हे पाक घरोघरी. आपुलाले तुम्ही करा रे सोहित, वाची स्मरा नित्य राम राम. देखोनी जीवन जरी जाय तहान, तरी का सांडवण घरोघरी. देखोनिया छाया सुख न पाहिजे, जव न बैसीजे तया तळी. हित तरी होय गाता ऐकता, जरी राहे चित्ता दृढ भाव. तुका म्हणे होसी भावेशी तू मुक्त, काय करीसी युक्त जाणिवेची. अर्थ, अन्नाच्या वासाने जर पोट भरले असते तर स्वयंपाक करण्याचे कारणच काय होते? नुसते शब्दाने कधी प्रत्यक्ष अनुभव घेता येत नाही. त्यासाठी तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी रामाचे सतत स्मरण करा. पाना फक्त पाहून जर कोणाची तहान भागत असेल तर पाण्याचा साठा का करावा? वृक्षाची सावली दुरून पाहून त्याचा अनुभव घेता येत नाही, त्याखाली बसावे लागते. तसे हरिनाम प्रत्यक्ष गावे ऐकावे लागते. दृढ भक्तिभाव ठेवावा लागतो. तुकाराम महाराज म्हणतात, जर दृढ भक्तिभावाने हरिभक्ती केलीस तर तू निश्चितच मुक्त होशील. अभंग क्रमांक शंभर. काय उणे आम्हा विठोबाचे पायी, नाही ऐसे काही येथे एक. ते हे भोवताली ठायी वाटो मन, भराडी करून दारोदारी. कोण बळी माझ्या विठोबा वेगळा, आणिक आगळा दुजा सांगा. तुका म्हणे मोक्ष विठोबाचे गावी, फुकाची लुटावी भांडारे ती. अर्थ, आम्हाला विठ्ठलाच्या पायाजवळ काय कमी आहे? आम्हाला तिथे कोणतीही उणीव भासत नाही. हे सुख सोडून इतरांच्या दारोदारी सुख शोधण्यासाठी आम्ही भिकाऱ्यासारखे भटकत नाही. माझ्या विठ्ठलापेक्षा बलवान दुसरा कोणीही नाही. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या विठ्ठलाच्या गावी मोक्षाची कोठारे आहेत, त्यांची लयलूट करा.